सायकलची चोरी. जागरूक तरुणांनी चोरट्याचा पाठलाग केल्यानंतर इतर वाहने टाकून पोबारा. चोरटा स्प्लेंडर घेऊन ढकलत नेण्याचे CCTV कॅमेऱ्यात झाले कैद. या घटनेने परिसरात खळबळ. चोऱ्या घरफोड्यापाठोपाठ दुचाकी पळवण्याचे प्रकारही वाढले आहेत. सोमवारी पहाटे शहापूर परिसरातून 3 दुचाकी पळवण्यात आल्या असून स्थानिक तरुणांनी चोरीला गेलेली एक दुचाकी तिथून टाकून गुन्हेगारांनी पळ काढला. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. महात्मा फुले रोड येथील विनायक जांगळे यांची KA 22 EF 2093 क्रमांकाची स्प्लेंडर चोरण्यात आली. नेहमीप्रमाणे विनायक यांनी आपली दुचाकी घरासमोर उभी केली होती. सोमवारी 26 ऑगस्ट रोजी पहाटे 3:41 वाजण्याच्या सुमारास तिघा जणांनी त्यांच्या घरासमोरील स्प्लेंडर पळवली आहे. याच त्रिकुटाने गोवा वेस्ट परिसरातील एक दुचाकी पळवली असून या संबंधित अधिक माहिती मिळाली नाही. त्याआधी कोरेगल्ली शहापूर परिसरात घरासमोर उभी करण्यात आलेली दुचाकी चोरण्यात आली होती. स्थानिक तरुणांनी पाठलाग केल्यामुळे तिथेच टाकून चोरट्यांनी पोबारा केला. शहापूर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली आहे. दुचाकी पळवणाऱ्या चोरट्यांची छबी CCTV कैद झाली असून महात्मा फुले रोड परिसरात तर कुत्र्यांनी पाठलाग केल्यामुळे दोघा जणांनी तिथून पळ काढला, तर तिसरा चोरटा स्प्लेंडर घेऊन ढकलत नेण्याचे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे.